असं आहे की मला ना आतापर्यंत जात धर्म या सगळ्या गोष्टीत मी जास्त पडत नाही पण जेव्हा बीडला गेले आणि तिथली परिस्थिती बघितली तिथल्या ऑफिसेसचे मी सगळे डिटेल्स घेतले त्या लिस्ट मध्ये मी बघितलं झाडून सगळेच्या सगळे बंजारी होते म्हणजे हे जेव्हा याचा मी अभ्यास केला तर मला असं सांगण्यात आलं की अगदी मुंडे गोपीनाथ मुंडे असल्यापासनं पूर्ण वंजारी समाजातल्या लोकांना पोलिसात भरती केली गेली शासनात भरती केली गेली मग हळूहळू त्यांना बीडकडे आणण्यात आलं आणि आत्ताच्या घटकेला हिंमतच नाहीये कोणाची की त्यांच्या विरुद्ध कोणी कारवाई करेल कारण जेवढे पोलीस ऑफिसर्स आहेत किंवा जेवढे मर्जीतले लोक जे आणले जातात कारण आपण बघतो महाराष्ट्रात कुठल्याही आमदाराचं म्हणा खासदाराचं म्हणा जो एस पी असतो हो, जे तिथले कलेक्टर असतात तहसीलदार असतात हे सगळे त्यांच्या मर्जीतले असतात पण इथे हे मर्जीतले पण आहेत समाजातले पण आहेत तर हे इतर समाजाच्या लोकांबरोबर काय न्याय करणार कारण आत्ताची जी परिस्थिती आहे ती इतकी गंभीर आहे की तिथला दिवस इतर कुठल्याही समाजाचा जर माणूस जर तिथे गेला आणि त्यांनी न्याय मागितला तर त्याला न्याय मिळणं शक्यच नाही शक्यच नाही कारण ते समाजही तो आणि त्यांना पैसे दिले जातात तो कोण आपल्याच लोकांविरुद्ध लढेल अशी गंभीर परिस्थिती ते, ते निर्माण झाली आहे लोक एवढंच नाही इलेक्शनच्या काळात मला किती शेकडो लोकांनी सांगितलं की आमच्या बोटाला शाई लाव शाही लावण्यात आली पण आम्ही मतदान केलं नाही आम्हाला तिथून हकलून देण्यात आलं आणि प्रत्येक माणूस जो तिथला इन्फॉर्मेशन आम्हाला येऊन देत होता त्यांची विनंती फक्त एकच होती की आमचं नाव कुठे येऊ देऊ नका कारण इतकी मोठी दहशत आहे की उद्या आमच्या जीवितला धोका होण्याची शक्यता महाराष्ट्रातील सर्व विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका